भारत माता की जय. वंदे वंदे
की वंदे वंदे.
रेणापूर तालुक्यातील अवैध धंदे
बंद झालेच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या.
साहेब न्याय द्या. रेणापूर पोलीस स्टेशनच्या बदनामी करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
वाटत असाल भाजपचा कार्यकर्ता आहे, बघून घेईन. काय तुला बघून घ्यायची ती घे. ही तर कुणी नाबर नाही, तर कुणी दोन नंबरवाले धंदे करणार नाही. माझी विनंती आहे प्रशासनाला, वेळीच जागा व्हावं, वेळ निघून गेल नाही तोपर्यंत हा निर्णय झाला पाहिजे. या मतासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी बसलोय. भावानो, आता तर त्यांची चांदी आहे, शेतकऱ्याला लाज नाही. शेतकरी शेत मोकळं सोडील पण बांधापायी भांडतो. आणि आता अशात बांध फोडणाऱ्याला बी जिजिया कराय आणि ज्याचा फोडलाय त्याला बी जिजिया कराय. ही पद्धत कुठंतरी बंद झाली पाहिजे. ही गोष्ट प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी या ठिकाणी हा ठिय्या ठेवलेला आहे. भावानो, मी एक तुम्हाला छोटं उदाहरण सांगतो आपल्या तालुक्यातलं. एक एका गावामध्ये रेतीची ट्रक महिन्याला एक आणून एक बे बेरोजगार समाजाचा आहे, तो टोपल्यानं आणि सिमेंटाच्या पोत्यात वाळू भरून विकण्याचं काम करतोय. दहा हजाराची गाडी आणून पंधरा हजार तयार करण्याचं काम करतोय. तर त्या गड्याला दूतामार्फत अनंत्रे साहेबाचा निरोप येऊन भेट. लाज वाटली पाहिजे अनंत्रे साहेब तुम्हाला, लाज. कुठपर्यंत तुम्ही असं करणार आहात? गाडी आता क्राईम कमी झालंय, ह्यांचं लक्ष कशावर आहे? तालुक्यातून लक्झऱ्या किती चालल्यात, काळ्या पिवळ्या किती चालल्यात, प्रत्येक गाडीच्या मागे यांचा दलाल आहे. आता ह्यांची सोय फक्त अवैध धंद्यावर ह्यांनी पोट भरावं अशी भावना आहे आणि ती उलटून टाकण्याचं काम या ठिकाणी रेणापूर तालुक्यातला कार्यकर्ता करणार आहे, हे निश्चितपणानं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. भावानं, आज बरेच लोक ह्याच्यापैकी ठाण्याचं थोबाड सुद्धा बघत नाहीत, बरेच, कारण त्यांचं काही कामच पडत नाही. पण एखादी सत्य घटना जर महाशयांना कुणी सांगायचा प्रयत्न केला तर त्याचे कान उपटायचा प्रयत्न आणि आता हे कदापि माफ करणार नाही. आपण या ठाण्याअंतर्गत जी अवैध धंदे आहेत त्याला नक्की आळा घाला, पण माकड चाळे करू नका. दलालामार्फत तोडपाणी न करता ह्या गोष्टी तुम्ही अवैध धंदे बंद करा अशा स्वरूपाची विनंती करतो. आणि
ऐकलं आम्ही की एका पोलिसांना मारहाण झाली, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण इथं पोलीस जर समजा या ठिकाणी मार खात असतील तर सामान्य जनतेचं काय ते बघा. म्हणजे या ठिकाणी प्रचंड असा गोंधळ या अनंत्रेने या ठिकाणी केला आहे. मी अधिक न बोलता या ठिकाणी जर आम्ही ठरवलं असतं तर आम्ही पालकमंत्र्याला भेटलो असतो, आमदार साहेबांना भेटलो असतो, परंतु या सर्वसामान्य जनतेला पोलीस स्टेशनमध्ये यायची जर भीती असेल म्हणून आम्ही त्यांची भीती दूर व्हावी, सर्वसामान्य नागरिक पोलीस स्टेशनला येता आलं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे की आम्ही जनतेच्या सोबत आहोत, म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन केलंय. नाहीतर इथं आलेले जवळपास जवळपास भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि इतरही सर्वसामान्य नागरिक ज्यांना त्रास झाला आहे तेही या ठिकाणी आलेले आहेत. केवळ या तालुक्यातील लोकांना या ठिकाणी येऊन आपली फिर्याद देता यावी, त्यांच्यासोबत आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो. त्यांना माहिती झालं पाहिजे की हे रेणापूर तालुक्यात असा जर प्रकार चालत असेल तर इथली जी काही जनता आहे, इथले जे काही नेते आहेत ती ह्या जनतेच्या पाठीमागे आहेत, अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला सोडणार नाहीत. आणि आता यापुढे ठिकाणी उठणार नाहीत, नाही झालं तर थोड्या वेळाने रस्ता रोको करू, पुढलं आंदोलन ची दिशा ठरवू. परंतु आता आमचं ठरलंय की अनंत्रे या रेणुका देवीच्या जी काय आपली पावनभूमी आहे या पावनभूमीमधून त्या अनंत्रे हद्दपार झाले पाहिजेत, निलंबन झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. या पुढली सुद्धा आंदोलनाची दिशा ठरवू, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बसू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. शेतकरी टेम्पोतून जनावरं घेऊन जात असतील त्यांनाही अडवलं, माल घेऊन जाणार आहेत त्यांनाही अडवलं, त्यांच्याकडून ही दहा दहा वीस वीस हजार रुपये काढण्याचं पाप या अनंत्रेनी केलं. म्हणजे शेतकऱ्यांना त्रास दिला. जे विद्यार्थी परीक्षेला जात असतील, डबल सीट चालले, त्यांची स्पीड तुझी जास्त झाली, तुझा इन्शुरन्स आहे का, असं अडवू अडवू त्या विद्यार्थ्यांना सुद्धा परीक्षेला जाण्यापासून रोखलं. त्यांच्याकडून सुद्धा शंभर दोनशे रुपये त्या विद्यार्थ्याकडून घ्यायला घेतल्यानंतर त्यांना सोडण्याचं काम केलं. म्हणजे विद्यार्थ्यांना त्रास दिला, शेतकऱ्यांना त्रास दिला आणि काम कुणाचं केलं, मटक्यावाल्याचं या ठिकाणी काम, दारूवाल्याचं काम, म्हणजे जे जे काय अवैध धंदे आहेत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. त्यांना या ठिकाणी जर पोलीस स्टेशनला कधी आलं तर फक्त दलाल आणि अवैध धंद्यांना चहापाणी मिळतं, साहेबांच्या समोर बैठकीत या ठिकाणी बसवलं जातं. म्हणजे लोकांना त्रास आणि जे धंदेवाले आहेत त्यांना या ठिकाणी अभय देण्याचं काम या अनंत्रेंनी केलं आणि गेली अनेक दिवसापासून चालू आहे. त्या खिशातले सुद्धा पैसे काढून घेण्याचं पाप या अनंत्रे साहेबांनी केलंय. बरेच लोक असे आहेत की येताना जर फिर्याद द्यायची म्हणलं तर पैसे बाहेर काढून येलेत, कारण या ठिकाणी आलं तर खिशात जेवढे पैसे आहेत तेवढं सुद्धा काढून घेण्याचं काम या अनंत्रे साहेब करत आहेत. आपल्याकडं तशा लेखी तक्रारी आल्या, त्यामुळं आम्ही काल आमचे नेते रमेश अप्पा कराड साहेब यांना सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते बाहेरगावी गेल्यामुळं आम्ही त्यांनाही त्या आमच्या मागण्या त्या ठिकाणी आम्ही सांगू शकलो नाहीत. या ठिकाणी भावना तीव्र होत्या. आज आम्ही सकाळी देवीच्या मंदिरात बैठक बोलवली की यावर करायचं काय, कारण तालुक्यात जर असं होत असेल, तालुक्यात जर अन्याय होत असेल तर कुठंतरी या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. आणि बऱ्याच जणाला या ठिकाणी दाब देण्यात आला की तुम्ही कसं पोलीस स्टेशनला येता वगैरे, परंतु या रेणापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्या सुरूच या पोलीस स्टेशनच्या समोर आपण येऊन बसण्याचं काम केलं. त्यांना जर आपल्या घरात वाकडं करायचं असेल तर त्यांनी करून दाखवावं. या ठिकाणी आम्ही सर्व या ठिकाणी कुणी या ठिकाणी उठणार नाहीत. आमची मागणी आहे की अनंत्रे निलंबित झाले पाहिजेत. जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत आपण या ठिकाणाहून हलायचं नाही, अशी आमची सर्वप्रथम मागणी आहे. यांनी.